मला कधीही अभिनेता व्हायचं नव्हतं. या क्षेत्रात येऊन करिअर करावं असं माझ्या डोक्यात कधीही नव्हतं. मग मला म्हणले, "आ- आप खडे रहिए." तर मी उभा राहिलो, मला काही कळलं नाही. "आप दाये देखिए, बाये देखिए, पीछे मुडके देखिए." म्हणजे हे काय चाललंय? आणि मी जरा चिडलो आणि मी तिथनं गोगेजींना म्हणलं की गोगेजी, अ, आता याच्यात अजून बरंच काय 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 घडलं. मी हॉटेलमध्ये गेलो आणि अ, पुढचा प्रसंग फार इंटरेस्टिंग आहे जो मी आता, पण ती सुरुवात होती या क्षेत्रात येण्याची. नमस्कार. मागचे दोन एपिसोड he story of इतिहास या चित्रपटावरती आपण बोललो. खरं तर यूट्यूब चॅनल सुरू करून खूप दिवस आले होते आणि अ, सुरुवातीच्या काळात मला स्वतःला गोष्टी ऐकायला खूप आवडतात आणि गोष्टी सांगायलाही खूप आवडतात. म्हणून लहान मुलांसाठी गोष्टींचा कार्यक्रम घेऊन आलो, सुबोधदादाची गोष्ट. जवळजवळ दीड वर्ष अ, लहान मुलांना गोष्टी सांगितल्या आणि अ, महाराष्ट्रातनं, महाराष्ट्राच्या बाहेरनं कितीतरी लहान मुलांकडनं, पालकांकडनं उदंड प्रतिसाद त्याला मिळाला. अ, आनंदाची गोष्ट अशी की त्यातली कितीतरी मुलं जी अ, सुबोधदादाच्या गोष्टी हा यूट्यूब चॅनल ऐकत होते, त्यातल्या कितीतरी मुलांनी स्वतःचं गोष्टी सांगण्याचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. कितीतरी मुलांनी गोष्टी लिहायला सुरुवात केली मराठीमध्ये. कितीतरी अ, गावांमधल्या शाळांमध्ये दर शनिवारी सुबोधदादाची गोष्टचा एपिसोड मुलांना ऐकवण्यात यायचा आणि कितीतरी मुलांनी स्वतःच्या क्रिएटिव्हिटीला वाव देत त्या गोष्टींवरनं उत्तम उत्तम चित्र, मग दिवाळीचे किल्ले आणि अशा कितीतरी गोष्टी मला करून पाठवल्या, ज्या आपण अर्थातच आपल्या एपिसोडमध्ये आपण दाखवल्या. आणि मग एक मध्ये गॅप आला आणि अ, अर्थात सुबोधदादाची गोष्ट पुन्हा एकदा सांगायची आहेच आहे, पण त्याआधी हे वर्ष माझ्यासाठी खूप खास आहे, दोन हजार पंचवीस. याचं कारण असं आहे की यावर्षी मी अ, पन्नास वर्ष पूर्ण करतोय. अ, यावर्षी अ, या क्षेत्रात पूर्णपणे व्यावसायिक अभिनेता म्हणून काम सुरू करून मला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. आणि अ, ज्या अ, माध्यमामध्ये मी कधीही काम करू शकेन असं मला कधीही वाटलं नव्हतं, त्या सिनेमा नावाच्या माध्यमामध्ये माझे शंभर सिनेमेही पूर्ण होत आहेत. त्यामुळे असे काही महत्त्वाचे टप्पे दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होत आहेत. पण अ, अगदी सुरुवातीला, म्हणजे अगदी लहानपणी, अ, जेव्हा आपल्याला नेमकं काय करायचं हे कळतही नव्हतं, तेव्हा अ, मला कधीही अभिनेता व्हायचं नव्हतं. मला कधीही अ, या क्षेत्रात येऊन करिअर करावं असं माझ्या डोक्यात कधीही नव्हतं. अ, मी खेळांमध्ये खूप असायचो, मी अ, बाकी अनेक गोष्टींमध्ये होतो, पण अभिनयात मी कधीच नव्हतो. पण माझ्या घराच्या शेजारी पुण्यामध्ये विजयानंद थिएटर नावाचं खूप जुनं थिएटर आहे. पूर्वी ते नाटकाचं थिएटर होतं, जिकडे बालगंधर्वांची वगैरे नाटकंही झाली होती. मग ते सिनेमाचं थिएटर झालं आणि अ, अनेक उत्तम उत्तम मराठी सिनेमे, अ, हिंदी सिनेमे, इंग्रजी सिनेमेही तिकडे प्रदर्शित व्हायचे.
त्या विजाननची आठवण अशी आहे की सांगते ऐका हा मराठी चित्रपट एकशे एकतीस आठवडे त्या सिनेमागृहामध्ये चालला होता. म्हणजे इतके दिवस मराठी सिनेमा चालल्याची जी उदाहरणं आहेत त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे सांगते ऐका, आणि ते आमच्या विजानन टॉकीजमध्ये एकशे एकतीस आठवडे चालल्याचा विक्रम आहे. त्या विजाननमध्ये मी लहानपणापासून खूप चित्रपट पाहिले. श्यामची आई असेल, कितीतरी हिंदी सिनेमे असतील, आणि माझे आजोबा मला घेऊन जायचे. कधीतरी माझ्या भावाबरोबर किंवा आमच्या वाड्यातल्या कोणाबरोबर तरी मी जायचो. पण कधीतरी आमच्या ज्या विजाननच्या मालक होत्या जबडेबाई, तर त्या आणि माझी आई एकाच शाळेत शिक्षिका होत्या. पुष्पाताई जबडे या त्याच्या मुख्याध्यापिका होत्या. त्यांच्या शाळेत मी नर्सरीमध्ये होतो आणि माझी आई पण त्यांच्या शाळेत शिकवायला होती. त्यामुळे काहीतरी निमित्त काढून पुष्पाताईंकडे निरोप द्यायचा म्हणून मी मुद्दामून आईला विचारून थिएटरमध्ये जायचो आणि पुष्पाताईंना निरोप द्यायच्या आधी हळूच आतमध्ये सिनेमागृहामध्ये डोकवायचो आणि समोर त्या मोठ्या पडद्यावरती जे चाललेलं दृश्य असायचं ते दृश्य कायम मला मोहित करायचं. पण म्हणून मला अभिनयात कधी रस नव्हता. सुरुवातीला मला असं वाटायचं की हे जे चित्रपटात त्या मोठ्या पडद्यावरती दिसत आहेत ही माणसं इथेच कुठेतरी आजूबाजूला आहेत आणि ती तेवढ्यापुरती तिकडे येतात, आपल्यासमोर दर्शन देतात, काम करतात आणि जातात. म्हणून कितीतरी वेळा मी त्या पडद्याच्या आजूबाजूला जाऊन सुद्धा बघितलं होतं की ही नेमकी येतात कुठनं माणसं आणि ती जातात कुठे. तर तेव्हा कळायचं नाही. ती एक सिनेमाबद्दलची, एक मोठ्या पडद्याबद्दलची एक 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 सरप्राईज एलिमेंट असा जो होता किंवा त्याच्याबद्दलचं जे कुतूहल होतं ते कायम होतं, तेव्हाही होतं. आणि या क्षेत्रात काम करून आज पंचवीस वर्ष झालेत, शंभर सिनेमे झालेत, तरी सुद्धा त्या मोठ्या पडद्याचं आकर्षण काही गेलं नाही. म्हणूनच मी आणि सिनेमा असं या आपल्या गप्पांचं नाव ठेवलंय. आणि हा पूर्ण प्रवास आता सिनेमा आणि मीचा या पंचवीस वर्षातले कितीतरी टप्पे, कितीतरी माणसं, कितीतरी गोष्टी ज्या नव्याने शिकलो त्याच्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानिमित्ताने त्या आठवणींना उजाळा देता देता त्या सगळ्या माणसांचंही स्मरण होईल ज्यांच्यामुळे खरं तर या क्षेत्रात मी आलो, काम करू शकतोय, करतोय आणि जास्तीत जास्त चांगलं काम करण्याची प्रेरणा ज्यांच्यामुळे मिळाली त्याही सगळ्या माणसांना हा कार्यक्रम, मग त्यातले बरेचसे लोक आहेत, बरेचसे लोक नाही आहेत, पण जे नाही आहेत त्यांच्या स्मृतीस आणि जे आहेत त्यांच्या कर्तृत्वाला हा कार्यक्रम समर्पित आहे असं आपण म्हणूया. पहिल्यांदा मी जेव्हा कॅमेरासमोर काम केलं आणि कसे योगायोग असतात त्याच्यावर आपण पुढे बोलूया, पण ती केसरी वाड्याचा आमचा पुण्यातला गणपती खूप प्रसिद्ध आहे आणि मानाच्या गणपतींपैकी एक गणपती आहे. अर्थात लोकमान्य टिळकांच्या तिथे असण्याने तिथे त्यांचं वास्तव्य होतं, त्यामुळे ती एक पवित्र जागा पुण्यातली आहे. तर त्या केसरीवाड्याला कितीतरी वर्ष त्या काळात पूर्ण होते, मला असं वाटतं शंभर वर्ष पूर्ण झाली होती गणपतीला, आणि म्हणून केसरीवाड्याच्या गणपतीची सुरुवात होऊन म्हणून एक डॉक्युमेंटरी करायचं ठरलं होतं. आणि मी शाळेत होतो आणि त्या डॉक्युमेंटरीमध्ये एक छोटीशी भूमिका मला करायची होती. मी शाळेत असताना त्यांनी मला विचारलं, कारण बालनाट्याचा संबंध होता, अर्थात नाटकात काम करत नव्हतो पण बालनाट्यामध्ये होतो. त्यांनी विचारलं, शाळेतली मुलं आम्ही सगळे एकत्र गेलो, केसरीवाडा गणपतीवरती, त्यानिमित्ताने लोकमान्यांच्या इतिहासावरती ती एक शॉर्ट फिल्म केली गेली आणि त्याच्यात मला काम मिळालं. तो कॅमेरासमोरचा खऱ्या अर्थाने पहिला अनुभव. दुसरा अनुभव होता शाळेत असताना महाराष्ट्रावरचं एक गाणं सई परांजपे, नामवंत लेखक दिग्दर्शक सई परांजपे यांनी महाराष्ट्र सरकारने त्यांची निवड केली होती की महाराष्ट्रावरती एक गाणं करण्यासाठी दूरदर्शनवरती, आणि त्या निमित्ताने पुण्यातल्या वेगवेगळ्या शाळांमधल्या कितीतरी मुलांची चाचणी केली गेली आणि त्या मुलांना निवडण्यात आलं. जसं मी नूतन मराठी विद्यालय माझी शाळा होती, तसं भावे स्कूल होती, अजून काही पुण्यातल्या शाळा होत्या. या सगळ्या शाळांमधनं वेगवेगळी मुलं एकत्र करण्यात आली आणि त्यांना घेऊन ते गाणं करण्यात आलं. तेव्हा मी आठवीत होतो आणि शाळेमध्ये वर्गामध्ये आली ती नोटीस आली आणि आम्हाला काही मुलांना बोलवण्यात आलं, मग आमची चाचणी घेण्यात आली. आणि एक दिवशी राहुल रानडे जे प्रसिद्ध संगीतकार आहेत, त्यांची आई ही सई परांजपे यांची खूप घट्ट मैत्रीण, त्यामुळे राहुल रानडे यांच्या घरी आम्ही सगळी मुलं एकत्र जमलो आणि विनी परांजपे, सई परांजपे यांची कन्या, त्यांनी आम्हाला सगळ्या मुलांना एकत्र बघितलं, त्यांना आम्हाला एकत्र उभं केलं, आमच्याकडनं ते गाणं रिहर्सल करून घेतलं आणि त्यातल्या काही मुलांचं सिलेक्शन झालं त्या गाण्यासाठी. आणि तो शूटिंगचा दिवस आला. मी पुण्यात राहून सुद्धा तोपर्यंत कधी सिंहगडला गेलो नव्हतो, पुण्यापासून अगदी वीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पण त्या गाण्याच्या निमित्ताने सई परांजपे यांच्याबरोबर आठवीत असताना एका छोट्याशा अँबॅसेडर गाडीमधनं आम्ही सिंहगडला गेलो, त्या गाण्याचं शूटिंग केलं. आणि आम आमची निवड होण्याचं कारण असं होतं की तेव्हा आम्ही शाळेच्या गॅदरिंगमध्ये काम करत होतो आणि जी मुलं काम करत होती त्यातल्याच काही मुलांची निवड करण्यात आली. तर पहिल्यांदा सई परांजपे यांच्यासारख्या अतिशय दिग्गज अशा दिग्दर्शिकेबरोबर हा प्रवास झाला, त्यांच्याबरोबर गाणं करण्याचा योग आला. ते गाणं नंतर दूरदर्शनवरती लागलं, खूप सुंदर गाणं होतं महाराष्ट्रावरती ते. आणि हे दोन प्रसंग आहेत की जिथे पहिल्यांदा कॅमेऱ्याच्या समोर मी आलो. पण तरीसुद्धा आपण कधी कॅमेऱ्यासमोर काम करावं अशी इच्छा मनात नव्हती. दहावी झाली, बारावी झाली, कॉलेजला पुरुषोत्तमला सिम्बायोसिसला ॲडमिशन घेतली आणि पुरुषोत्तमच्या निमित्ताने या क्षेत्राशी संबंध आला आणि हळूहळू हळू नाटकाबद्दल, अभिनयाबद्दलचं आकर्षण मनामध्ये निर्माण होत गेलं. मग त्या काळात बी कॉम नंतर पुन्हा नोकरीही केली, एम कॉम पूर्ण केलं. त्या काळात पुन्हा वेगवेगळ्या माणसांशी संपर्क आला.
एम कॉमच्या वर्षाला असताना पुण्यातल्या अत्यंत प्रसिद्ध अशा थिएटर अकॅडमी या संस्थेत प्रवेश झाला. चंद्रपूरच्या जंगलात आणि आयलंड या आमच्या दोन एकांकिकांचा दीर्घांकांचा प्रयोग आम्ही थिएटर अकॅडमीच्या मार्फत केला, मी आणि लोकेश गुप्ते. मग लोकेश मुंबईत आला करिअर करण्यासाठी आणि आम्ही पुन्हा वेगवेगळ्या कॉलेजमधली मुलं सगळी एकत्र केली, ॲक्टिव्हिटीज नाटकाच्या सुरू केल्या आणि त्याच्यातनं विजय तेंडुलकरांचं सफर हा दीर्घांक वाचनात आला, तो अतिशय आवडला. या निमित्ताने त्यांची परवानगी घेण्यासाठी म्हणून विजय तेंडुलकर यांना पहिल्यांदा भेटलो. त्यांनी सफरची परवानगी दिली, त्या सफर नाटकाचे प्रयोग केले. नोकरी चालू होती आणि हे करताना एक मनामध्ये सतत अभिनयाविषयी किंवा नाटकाविषयीची आवड जास्तीत जास्त वाढायला लागली होती. असं वाटायला लागलं की आपण आता याच क्षेत्रात काम केलं पाहिजे. याच नोकरीच्या दरम्यान सुधीर फडके, मी त्यांचा अतिशय फॅन होतो पहिल्यापासून. आपण सगळेजण महाराष्ट्रात राहणारे त्यांच्या गाण्याचे, त्यांचे चाहते आहोत. आणि सुधीर फडके स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आयुष्यावरती चित्रपट बनवत आहेत. गेली अनेक वर्ष त्या काळात ते प्रयत्न करत होते. कितीतरी दिग्दर्शक बदलले, कितीतरी वेळा गोष्टी पुढे पुढे गेल्या, पण फायनली त्यांच्या चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं. त्या काळात अनेक प्रायोगिक नाटकांमधनं काम करत असल्यामुळे थोडीफार माझी ओळख झाली होती पुण्यातल्या काही लोकांबरोबर. त्यामुळे या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या चित्रपटामध्ये एक प्रसंग होता जिथे मदनलाल धिंगरा कर्झन वायलीची हत्या करतो आणि तो प्रसंग चित्रित करत होत असताना त्याच्यात एका ब्रिटिश ऑफिसरची भूमिका होती, छोटीशी भूमिका होती की ते दरवाजापाशी उभे असतात आणि मदनलाल धिंगरा त्यांना क्रॉस करून आतमध्ये येतात आणि मग पुढे तो प्रसंग घडतो. तर माझी नोकरी चालू होती आणि नेमकं रविवारी शूटिंग होतं पुण्यातल्या युनिव्हर्सिटीमध्ये, त्यामुळे आम्ही मला सुट्टी होतीच रविवारची, तर मी ते शूटिंग केलं. तो मोठ्या कॅमेरावरचा म्हणजे सिनेमाच्या कॅमेरावरचा माझा पहिला अनुभव आणि अतिशय एका दिवसाची भूमिका होती, पण मी ती केली कारण त्याच्याशी सुधीर फडके आणि स्वातंत्र्यवीर सावरकर या दोघांचे नाव जोडलं गेलं होतं. त्या भूमिकेच्या निमित्ताने सकाळी सेटवरती गेल्यानंतर ज्यांच्या गाण्याचा मी प्रचंड चाहता आहे, ज्यांच्या संगीताचा, त्या बाबूजींची अर्थात सुधीर फडके यांची भेट झाली. समोरासमोर मी त्यांना पाहिलं, त्यांच्या पायावरती लोटांगण घातलं, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि मला असं वाटलं की बस याच्यासाठी कदाचित या चित्रपटात निवड झाली होती. त्याच दरम्यान अमोल पालेकर ध्यासपर्व नावाची एक फिल्म करत होते कर्व्यांच्या आयुष्यावरती आणि किशोर कदम त्याच्यात प्रमुख भूमिका करत होते. तोही चित्रपट खूप गाजला. तर त्याच्यातही एका ब्रिटिश ऑफिसरची भूमिका, असे हे दोन्ही गोष्टी, स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचा चित्रपट आणि कर्व्यांवरचा चित्रपट, अशा दोन्ही चित्रपटांमध्ये अतिशय छोटी असलेली ब्रिटिश ऑफिसरची भूमिका मी केली. याच्यामध्ये माझं सावरकर चित्रपटामध्ये माझं काम कोणाबरोबर नव्हतं, पण ध्यासपर्वमध्ये किशोर कदम यांच्याबरोबर माझं एक दिवसाचं छोटंसं काम होतं. त्यासाठी मी केसही माझे रंगवले होते ब्रिटिश ऑफिसर दिसण्यासाठी.
तर हा माझा मोठ्या पडद्यावरचा जो कॅमेरा असतो, सिनेमाचा कॅमेरा, या सिनेमाच्या कॅमेरासमोर माझा पहिल्यांदा जो अनुभव आला तो या दोन्ही चित्रपटातून आला. कर्व्यांवरचा ध्यासपर्व हा चित्रपट आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या आयुष्यावरचा सुधीर फडक्यांनी निर्मिती केलेला चित्रपट. त्याच्यानंतर परत माझी नोकरी चालू होती, करिअर करायचं की नाही याच्यात कळत नव्हतं आणि फायनली करिअर करायचं ठरवलं, नोकरी सोडली. पण ह्या मधल्या काळामध्ये विजय तेंडुलकर, जसं मी मगाशी सांगितलं की त्यांचं सफर हे नाटक मी केलं. त्या सफर नाटकामुळे तेंडुलकर सरांची खूप जवळून ओळख झाली आणि माझ्या आयुष्यात ज्या ज्या माणसांचं खूप महत्त्वाचं स्थान आहे त्याच्यात विजय तेंडुलकर सरांचं स्थान खूप वरचं आहे. एक तर अभिनेता म्हणून काम करत असताना तुम्हाला दिलेली वाक्य असतात जेव्हा तुम्ही बोलत असता, पण जेव्हा तुम्हाला वाक्य नसतात तेव्हा तुम्ही उत्तम श्रोता होणं फार आवश्यक असतं. अभिनेत्यांनी किंवा कुठल्याही कलाकारांनी ऐकणं खूप महत्त्वाचं असतं आणि हे जे ऐकणं जे आहे हे माझ्या आयुष्यात विजय तेंडुलकर सरांमुळे आलं. विजय तेंडुलकर सर इतक्या सुंदर पद्धतीने ऐकायचे समोरच्या माणसाचं. त्यांचा जवळजवळ नऊ वर्षांचा सहवास मला लाभला, पण या नऊ वर्षांच्या सहवासामध्ये तेंडुलकर सरांनी कुठल्याही नवीन पिढीच्या कलाकारावरती ते निस्सीम प्रेम करतात. त्यांच्याकडनं जाणून घेतात की त्यांच्या मनामध्ये काय चाललंय, त्यांना आजूबाजूला घडलेल्या परिस्थितीविषयी काय वाटतंय, त्यांना आजच्या समाजाविषयी काय वाटतंय, आणि ते त्यांना बोलतं करायचे आणि स्वतः मात्र अतिशय उत्तम पद्धतीने श्रवण भक्ती करायचे, जाणून घ्यायचे की आजच्या तरुणांच्या पिढीच्या मनात नेमकं काय चाललंय. तर अशा तेंडुलकर सरांबरोबर संपर्क आला होता सफरच्या निमित्ताने. त्यांचा दीर्घांक केल्यानंतर तो संपर्क वाढला. कित्येक वेळा त्यांना मध्ये मध्ये काही गोष्टींसाठी फोन करायचो, त्यांचा सल्ला घ्यायचो. तेंडुलकर सर सुद्धा पुण्यामध्ये त्यांच्या ओळखीतलं कोणी काही काम करत असेल तर आम्ही, आमचा नाटकाचा ग्रुप होता प्रायोगिक नाटकाचा, तर आम्हाला सांगायचं की जा रे त्यांना हे पाहिजे त्यांच्याकडे मदत कर, जा रे त्यांना हे पाहिजे त्यांच्याकडे मदत कर, जा रे त्यांच्याकडे हे पाहिजे त्यांना मदत कर. आणि असंच नोकरी चालू होती. संध्याकाळी आम्ही आमच्या एका मैत्रिणीच्या फ्लॅटवरती सगळे नाटकाच्या तालमीच्या निमित्ताने जमत होतो आणि तेव्हाच तेंडुलकर सरांचा फोन आला की गोगी आनंद नावाचे माझे मित्र पुण्यात येणार आहेत, तर जरा त्यांची भेट घे. तर म्हणलं ठीक आहे. त्यांनी सरांनी मला नंबर पाठवला, मी त्यांना फोन केला गोगीजींना की असं असं मला तेंडुलकर सरांनी सांगितलंय. बरं, तोपर्यंत गोगीजींना मला त्यांनी कशासाठी भेटायला सांगितलंय हे मला माहितीच नव्हतं. तर मी त्यांना फोन केला की तेंडुलकर सरांनी भेटायला सांगितलंय, तर कधी येऊ? तर ते म्हणले हां ठीक आहे, आप आ जाइए. पंजाबी गृहस्थ होते, हिंदीतले खूप मोठे दिग्दर्शक होते, तर मला कुठे माहिती होतं पण. ते म्हणले आप आ जाइए, आपटे रोड पे हम एक हॉटेल पे ठहरे हैं, आप शाम को आ जाइए. मी नोकरीवरनं आमच्या रिहर्सलच्या ठिकाणी गेलो. तिकडनं सगळ्यांना सांगितलं माझ्या मुलांना की आता मला तेंडुलकर सरांनी गोगीजींना भेटायला सांगितलं, तर मी त्यांना भेटून परत येतो. आणि मी आपटे रोडच्या त्या हॉटेलमध्ये गेलो जिथे गोगीजी थांबले होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे एक सहकारी देखील होते.
मी हॉटेलमध्ये गेलो आणि अ, पुढचा प्रसंग फार इंटरेस्टिंग आहे, जो मी आता अ, सांगणार नाही आहे, पण ती सुरुवात होती या क्षेत्रात येण्याची. अ, मला असं वाटतं की तोपर्यंत नोकरी सोडायचा हा निर्णय झाला होता माझा. अ, शिक्कामोर्तब बाकी होतं. आता पूर्ण वेळ अभिनयात कारकीर्द करायची हेही ठरलं होतं. हातात काही काम नव्हतं, पण तरीसुद्धा अभिनय हा जवळपास श्वास झाला होता, आजही आहे. आणि त्याच काळात गोगी आनंद यांना मला तेंडुलकर सरांनी भेटायला सांगितलं. मी रूममध्ये गेलो, गोगीजी बसले होते. मला त्यांनी बघितलं. मला मला काही कळलं नाही की मुळात मला तेंडुलकर सरांनी त्यांना का भेटायला सांगितलं, कारण तेंडुलकर सरांनी काहीच सांगितलं नाही की अशा अशा कारणासाठी अ, गोगीजींना तू भेट. कारण तोपर्यंत अ, ते मला सांगायचे की तुझ्या ग्रुपमधल्या मुलाला इकडे पाठव, तिकडे पाठव, तर तसंच काहीतरी असावं असं मला वाटलं. आणि अ, गोगीजींच्या समोर बसलो, मग त्यांनी मला असं नीट निहाळलं. अ, तर मला जरा थोडंसं ऑड वाटलं. म्हटलं की काय चाललंय आयुष्यात? मग मला म्हणले, "आ- आप खडे रहिए." तर मी उभा राहिलो, मला काही कळलं नाही. अ, आप दाएं देखिए, बाएं देखिए, पीछे मुडके देखिए, सगळं सुरू झालं. तर मला बरं, तेव्हा आपण तरुण वयात असतो, थोडेसे बंडखोर असतो, तर मला ना थोडंसं जरा राग यायला लागला हळूहळू की हे म्हणजे हे काय चाललंय. आणि मी जरा चिडलो आणि मी तिथनं गोगीजींना म्हटलं की गोगीजी, अ, आता याच्यात अजून बरंच काय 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 घडलं, पण मी ते सांगत नाही, कारण गोगीजी देखील एक अतिशय प्रेमळ माणूस होते आणि त्यांच्याशी माझी खूप नंतर मैत्री झाली. तर तिथनं बाहेर पडताना गोगीजींनी गोगीजींना मी सांगितलं की गोगीजी, बस हो गया, अब नहीं, मुझे तेंदुलकर सर ने बताया था, इसलिए मैं आपको मिलने के लिए आया, लेकिन इससे ज्यादा मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मैं निकल रहा हूँ. ते पण चिडले माझ्यावर. ते म्हणले की आप तो बिल्कुल उन जैसे नहीं हो, आपका नाम तेंदुलकर सर ने हमें सजेस्ट किया था, हमें लगे हमें लगा कि आप भी वैसे ही होंगे, लेकिन आप बिल्कुल नहीं हो, तो हम भी तेंदुलकर सर से बात करेंगे. तर मी त्यांना विचारलं, पण सर, कुठलं कॅरेक्टर, कुठला सिनेमा, मला काही माहिती नाहीये. मला तेंडुलकर सरांनी तुम्हाला भेटायला सांगितलं म्हणून मी तुमच्याकडे आलोय. ते म्हणले, सिनेमा आहे संत तुकाराम आणि तुमची निवड केली आहे संत तुकाराम महाराज यांच्या रोलसाठी. म्हणलं काय? संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यावरती विजय तेंडुलकरांनी चित्रपट लिहिला ही गोष्ट मला गोगी आनंद यांच्याकडनं कळली आणि त्यातल्या तुकाराम महाराजांच्या व्यक्तिरेखेसाठी स्वतः विजय तेंडुलकर सरांनी माझी निवड केली आहे ही देखील गोष्ट मला त्यांच्याकडनं कळली आणि जो माझ्यासाठी मोठा शॉक होता. आणि हे साल होतं एकोणीसशे नव्याण्णव, कारण तेव्हा माझी नोकरी चालू होती आणि अ, या क्षेत्रात करिअर करण्यासाठी नोकरीवरती लाथ मारून पूर्ण वेळ अभिनय करण्याचा निर्णय अजून होणं बाकी होतं. तुकाराम महाराजांच्या व्यक्तिरेखेसाठी स्वतः विजय तेंडुलकर सरांनी माझी निवड केली आहे ही देखील गोष्ट मला त्यांच्याकडनं कळली आणि जो माझ्यासाठी मोठा शॉक होता.